Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी मानवी जीविका धोका असणाऱ्या मानवी जीवितास धोका असणाऱ्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नमध्ये मनाई आदेश पारित करून त्यावर कठोर कारवाई करण्याबाबतचे आदेशित केले होते. पोलीस उपायुक्त परिमंडल दोन श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्याची वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व सहपोलीस निरीक्षक सूर्यवंशी आणि पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकास सदर पथकाद्वारे का कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस अंमलदार समाधान वाजे, अजय देशमुख यांना गोपनीयतेची माहिती मिळाली. सिन्नर फाटा मार्केट यार्ड येथे एक इसम नायलॉन मांजा विक्री करण्याकरिता येत आहे. सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना मिळाली असता बातमीची खात्री करण्याकरिता लगेच गुन्हे पथक रवाना केलं. सिन्नर फाटा एकलहरा रोड मार्केट यार्डच्या बाजूला पत्र्याच्या शेडलगत एक इसम संशयास्पद आढळल्याने त्याच्याकडील प्लास्टिक रंगाची गोळीची झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे एकूण सत्त्याण्णव नायलॉन मांझे गठ्ठे आढळून आले. त्यास त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचे नाव देवेंद्र गोविंद सिरसट असे सांगितले. सदर तपासी सदर तपासात तपासकामी ताब्यात घेऊन त्याच्यावर नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर सहाशे स सहाशे सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायदंडिता संहिता कलम दोनशे तेवीस सह पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी कलम पाचशे पाच पंधरा मपोका कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्तराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.